श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 13 मार्च 2025 या दिवशी आहे होळी. होळी हा हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा असा सण आहे. तर या होळी दिवशी म्हणजे अगदी बघा, वाईट गोष्टींचा नाश होत असतो आणि सत्याचा विजय होत असतो, असं हे आपल्या होळी या सणाचं प्रतीक आहे. त्याचबरोबर या होळीच्या दिवशी ज्या वाईट गोष्टी आहेत त्या आपल्याला दहन करायच्या आहेत, म्हणजे आपल्याला आयुष्यामध्ये जे काही वाईट अनुभव आलेले आहेत ते दहन करायचे आहेत, किंवा आपले जे वाईट गुण आहेत, अवगुण आहेत ते सुद्धा आपल्याला या होळीसोबत दहन करायचे आहेत आणि आपल्याला अत्यंत पॉझिटिव्ह दृष्टिकोन घेऊन आपल्याला पुढचं लाईफ जगायचं आहे आणि आपल्या आपल्या जीवनातील आतापर्यंत घडलेल्या चांगल्या गोष्टींचा ठेवा आपल्याला सोबत घेऊन जगायचा आहे. होळीला पौर्णिमा असते, तर प्रत्येक पौर्णिमेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या पूजेला खूप महत्त्व दिलेलं आहे. होळी निमित्त आपण काही खास गोष्टी आपण होळीच्या अगोदर किंवा होळीच्या दिवशी आपण अशा काही खास गोष्टी घरामध्ये आणल्या त्या आणि त्या आपण होळीच्या दिवशी आपण घरी स्थापन केल्या तर ते आपल्याला खूप फायदेशीर ठरणार आहेत. तर अशा कोणत्या गोष्टी, 5 गोष्टी आहेत ज्या आपण आपल्याला या होळी सणानिमित्त आपल्याला घरी आणायच्या आहेत आणि त्या कशा स्थापन करायच्या आहेत आणि त्या आपण घरी का आणाव्यात याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ केंद्रानुसार बघा, प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण घातला जातो. तर या म्हणजे होळीचा जो दिवस आहे, त्या दिवशी जी पौर्णिमा आहे त्या दिवशी सुद्धा तुम्हाला सत्यनारायण हा 13 तारखेला घालता येतो. तर खास या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सेवा करण्यात येते. आपल्याकडे काही काही खास गोष्टी आपल्या घरामध्ये असणंही तितकंच महत्त्वाचं आहे. या अशा गोष्टी आहेत की ज्यामुळे म्हणजे आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी हे दूर होत असते. तर बरेच जण असतात बघा, म्हणजे त्यांचं कष्ट करणं चालू असतं, त्याचबरोबर त्यांची पूजा विधी, त्यांच्या देवांच्या सेवा ह्या चालू असतात, पण त्यांना हवे तसं यश मिळत नसतं. म्हणजे आपल्याला आपल्या कष्टासोबत नशिबाची कुठे ना कुठे आपल्याला साथ हवी असते, त्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर अशा काही गोष्टी आहेत त्या आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे. समजा तुमच्या घरामध्ये ह्या गोष्टी आहेत ऑलरेडी, मी आता जे 5 गोष्टी सांगणार आहे त्या गोष्टी तुमच्याकडे ऑलरेडी घरामध्ये आहेत, तर तुम्ही त्या आणायच्या नाही. तुम्ही पण ज्यांच्याकडे या गोष्टी नाही आहेत तर त्यांनी नक्कीच यामधली एखादी तरी गोष्ट आपल्या घरी आणायची आहे. तर पहिली गोष्ट कोणती आहे ते बघूया. तर पहिली गोष्ट आहे बघा, आपल्याला स्वस्तिक. जे स्वस्तिक आपल्याला म्हणजे तांब्याचं किंवा पंचधातूचं जे स्वस्तिक आहे, म्हणजे धातूचं स्वस्तिक आपल्याला आणायचं आहे.
तुम्हाला होळीच्या दिवशी जमलं तर तुम्ही होळीच्या दिवशी सुद्धा आणू शकतात, पण स्थापन आपल्याला या सगळ्या गोष्टी होळीच्या दिवशी करायच्या आहेत. आता बऱ्याच जणांकडे बघा आपल्याकडे प्लास्टिकचं स्वस्तिक असतं, म्हणजे आपण अगदी दिवाळीला आणलेलं असतो किंवा भरपूर ठिकाणी म्हणजे देवांच्या ठिकाणी सुद्धा आपल्याला मोस्टली बऱ्याच ठिकाणी प्लास्टिकचं स्वस्तिक मिळत असतं. तर प्लास्टिकचं स्वस्तिक आपल्याला वापरायचं नाही, तर आपल्याला चांगले रिझल्ट आपल्याला भेटावेत, आपल्याला त्याचा म्हणजे जे आता स्वस्तिक कशाचं प्रतीक आहे तर स्वस्तिक हे कल्याणाचं प्रतीक आहे. म्हणजे बघा अगदी स्वस्तिकामध्ये भगवान माता, भगवान विष्णू, सूर्यदेव, इंद्रदेव, कुबेरदेव, बरेच असे जे देवदेवता आहेत त्यांचा वास या स्वस्तिकामध्ये असतो. स्वस्तिक हे चिन्ह अत्यंत शुभ असं मानलेलं आहे हिंदू धर्मामध्ये, त्यामुळे स्वस्तिकाला खूप खूप महत्त्व आहे. आता स्वस्तिक चिन्ह आहे यापासून जे आपल्याला फायदे, आपल्याला जे त्याचे फायदे आहेत ते तसे सगळे फायदे आपल्याला भेटावे असे आपल्याला वाटत असेल तर आपल्याला तांब्याचा किंवा पंचधातूचा स्वस्तिक आपल्याला आपल्या घरात आणायचा आहे. आणि आपल्याला आपलं जे मेन दरवाजा असतो, मेन दरवाजावरती आपल्याला हे स्वस्तिक लावायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी, होळीच्या दिवशी आपल्याला सकाळी आपल्याला स्वस्तिकचा आपण अभिषेक करू शकतो आणि स्वस्तिकचा अभिषेक दुधाने करा, पाण्याने करा आणि त्याला हळद कुंकू लावून आपल्या घराच्या मेन दारावरती आपल्याला लावायचं आहे. दुसरी गोष्ट आहे तर ती आहे का श्रीयंत्र. श्रीयंत्र तर फायदेशीर असं आहे, म्हणजे आपण वेळोवेळी काही खास तिथीला आपल्याला श्रीयंत्राची सेवा करावी लागत असते, करायची असते. आपल्याला म्हणजे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, धन, दौलत या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला श्रीयंत्राची सेवा करायची असते. तर हे बघा, ज्याप्रमाणे लक्ष्मी मातेचं आसन कमळ हे लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे, कमळ हे लक्ष्मी मातेचं आसन सुद्धा आहे, त्याचप्रमाणे श्रीयंत्र हे सुद्धा लक्ष्मी मातेचं आसन आहे. म्हणजे बघा आपल्या घरी श्रीयंत्र असेल म्हणजे आपल्या लक्ष्मीचं आसन असेल आपल्याकडे, तर नक्कीच आपल्या घरात लक्ष्मी ही स्थिर स्वरूपामध्ये राहणार आहे. आणि आपल्या घरात लक्ष्मी स्थिर स्वरूपामध्ये असेल तर आपल्याला कधीच कशाचीच कमी पडणार नाही. म्हणजे तुमच्या घरातील नकारात्मकता तर जाणारच आहे, त्याचबरोबर तुम्हाला म्हणजे सुख, शांती, समृद्धी, तुम्हाला काही पैशांची अडचण असेल, पैसे या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. यासाठी आपल्याला श्रीयंत्र आणायचं आहे. आता ज्यांच्याकडे ऑलरेडी आहे त्यांनी नाही आणलं तरी चालेल. बघा हे श्रीयंत्र बऱ्याच वेगळ्या वेगळ्या आकारामध्ये भेटत असतात, छोटं, मीडियम साईज, थोडी मोठी, बऱ्याच आकारामध्ये मिळतं. तर तुम्हाला जसं पाहिजे तसं श्रीयंत्र तुम्ही नक्कीच घरामध्ये आणायचं आहे. आणि बघा, फक्त या श्रीयंत्र घरी आणून ठेवलात तर असं करू नका, तर वेळोवेळी म्हणजे प्रत्येक पौर्णिमेला, गुरुपौर्णिमेला, काही खास दिवशी आपल्याला या श्रीयंत्राची सेवा सुद्धा करायची आहे. म्हणजे श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन आपल्याला करता येतं आणि जे कुंकुमार्चन केलेलं जे कुंकू असतं तर ते आपल्याला म्हणजे रोज आपण लावायचं आहे. आता सध्या मी लावलेलं जे कुंकू आहे ते सुद्धा मी कुंकुमार्चन केलेलं कुंकूच आहे. त्यामुळे बघा, म्हणजे आपण कुंकुमार्चन केलेलं कुंकू लावलं तर त्याचे भरपूर असे फायदे असतात. म्हणजे साक्षात लक्ष्मी मातेचा आशीर्वाद हा आपल्यासोबत असतो, त्यांची कृपाही आपल्यावर राहत असते. वाटलं तर 2-4 दिवस अगोदरच घरामध्ये आणून ठेवा, कारण काय होतं आता स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा श्रीयंत्र वगैरे या सगळ्या गोष्टी मिळतात, धार्मिक गोष्टी. पण अशा आता काही तिथी आल्या खास, तर अशा तिथीला बरेच म्हणजे शॉर्टेज होतं. तिथं आपण जेव्हा विचारायला जातो तर तेव्हा वस्तू ह्या संपलेल्या असतात, तर असंही होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही अगोदर थोडे दिवस घरी आणून ठेवलात तरी चालेल. आणि त्याच्यानंतर होळीच्या दिवशी आपल्याला छान पद्धतीने अभिषेक घालायचा आहे श्रीयंत्राला आणि त्याच्यानंतर आपल्या देवघरामध्ये त्याची स्थापना करायची आहे. आता बघा, पुढची तिसरी गोष्ट आहे तर ते आहे आपल्याला कासव. कासव हे खूप खूप शुभ आहे. कासव हे शांततेचं प्रतीक आहे. आपल्या घरात कासव असणं खूप खूप महत्त्वाचं आहे. तसंच बघा, आपल्या घरात तर आपल्याला देवघरामध्ये आपल्याला कासव ठेवायचाच आहे. त्याचबरोबर म्हणजे जे बिझनेस करत असतात, ज्यांचे शॉप आहे, त्यांचं काही हॉटेल आहे, तर अशा ठिकाणी सुद्धा तुम्हाला कासवाची स्थापना करायची आहे. कासव हे अत्यंत शुभ आहे. कासव हे विष्णूचं प्रतीक आहे, त्यामुळे विष्णूचा वास जिथे जिथे असतो तिथे नक्कीच लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे प्रत्येकांच्या घरी कासव असण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. तर मंदिरामध्ये बघा, खास आपल्याला अगोदर कासवाचं दर्शन घ्यायचं असतं, त्याच्यानंतर आपल्याला आपल्या देवांचं दर्शन घ्यावं लागतं. आपण कासव आणतो, त्याच्यासोबत आपल्याला एक छोटी प्लेट सुद्धा भेटते कासव ठेवण्यासाठी. तुम्ही जेव्हा जेव्हा आता म्हणजे देवपूजा करता कासव स्थापन झाल्यानंतर, त्या आपल्याला त्या प्लेटमध्ये पाणी ठेवूनच आपल्याला कासव ठेवायचा असतो, कारण कासव हा पाण्यामध्ये राहत असतो. त्यामुळे आपल्याला आपल्या प्लेटमध्ये पाणी ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा आपला कासव ठेवायचा आहे. तर आणि हे सुद्धा कासव सुद्धा तुम्ही होळीच्या दिवशी तुमच्या घरामध्ये स्थापन करा. ज्यांच्या घरी कासव नाहीये त्यांनी त्याचा अभिषेक घाला व्यवस्थित आणि आपल्याला अभिषेक करून आपल्याला कासवाची स्थापना आपल्या देवघरामध्ये करायची आहे.
तर देवघरामध्ये स्थापना करताना आपण अगदी देवांच्या लाईनमध्ये कासव ठेवायचा नाही आपल्याला. तर मंदिरामध्ये जसा आपल्या देव म्हणजे देवांच्या समोर कासव असतो त्याप्रमाणे आपल्याला सगळ्यात पुढे देवांच्या समोर कासव ठेवायचा आहे. आणि कासवाचं तोंड जसं मंदिरामध्ये असतं, देवांकडे कासवांचं तोंड असतं, त्याप्रमाणे कासवाचं तोंड आपल्या देवांकडे करायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला कासवाची स्थापना या होळीच्या दिवशी करायची आहे. चौथी गोष्ट आहे बघा, लक्ष्मीची पावलं. लक्ष्मीची पावलं किती छान असतात आणि किती आपलं म्हणजे आपल्या दारामध्ये लक्ष्मीचं पाऊल असलं ना, लक्ष्मीची पावलं असलं ना की खूप छान वाटतं. म्हणजे अगदी आपला उंबरठा जेवढा आपण सजू, जेवढा सुशोभित करू आपलं मेन दार, तेवढं आपल्याला छान प्रसन्न वाटत असतं. म्हणजे अगदी कोणीही बाहेरून येताना बघा आपल्याला त्या व्यक्तींना घरामध्ये यावं असं वाटत असतं, त्यांची इच्छा होत असते. तसंच आपल्याला आपल्या घरी लक्ष्मी यावं प्रत्येकांना असं वाटत असतं. त्यासाठी आपल्याला आपलं मेन दार हे सुशोभित करायचं आहे. आता बघा, आपल्याला लक्ष्मीचे पावलं आणायचे आहेत. बऱ्याच जणांकडे प्लास्टिकचे लक्ष्मीची पावलं असतील जे शोचे असतात, तर तशी लक्ष्मीची पावलं आणायची नाहीयेत. लक्ष्मीची पावलं सुद्धा आपल्याला धातूचीच आणायची आहेत. मग बघा, बरेच जण म्हणजे दारामध्ये चांदीची जी पावलं असतात ते बनवतात आणि आपल्या दारामध्ये ते लावत असतात. तर ज्याच्या त्यांच्या इच्छेनुसार आपल्याला लक्ष्मीची पावले आपल्या घरात आणायची आहेत. आणि ही सुद्धा लक्ष्मीची पावलं सुद्धा आपल्याला आपल्या होळीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरात स्थापन करायची आहेत. सेम आपल्याला अभिषेक घालायचा आणि आपल्या हळदी कुंकू लावून आपल्या मेन दार आहे, मेन दाराच्या साईडला दोन्ही साईडला आपल्याला लक्ष्मीची पावलं लावायची आहेत. बघा, अशा ठिकाणी लक्ष्मीची पावलं लावू नका की जिथे आपला पाय जाईल. तर अशा व्यवस्थित कोपऱ्यामध्ये आपल्याला दोन्ही साईडला लक्ष्मीची पावलं आपल्याला लावायची आहेत. शेवटची आणि पाचवी गोष्ट आहे ते म्हणजे कवड्यांचं तोरण. तर लक्ष्मी माता ही समुद्र मंथनातून प्रकट झालेली आहे. समुद्रातील ज्या काही गोष्टी आहेत तर त्या लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहेत. म्हणजे कवड्या आहेत, गोमती चक्र आहे. आजकाल बऱ्याच कवड्यांचं तोरण हे मिळतं सगळीकडेच. तर कवड्यांचं तोरण हे आपल्या दारामध्ये लावायचं आहे. आपल्या याचं पण म्हणजे तुम्ही होळीच्या दिवशी तुम्ही कवड्यांचं तोरण आपल्या मेन दारावरती लावायचं आहे. परत एकदा सांगते, ज्यांच्याकडे हे ऑलरेडी सगळ्या गोष्टी आहेत त्यांनी काहीही यातलं आणायची गरज नाही. आता बऱ्याच जणांकडे काही यातल्या गोष्टी असतील, काही नसतील, तर ज्या गोष्टी नाही तर त्यांनी नक्कीच यातल्या गोष्टी ज्या गोष्टी त्यांच्याकडे नाही तर त्यांनी त्या नक्कीच गोष्टी आणा. आणि त्याचबरोबर बघा, ज्यांच्याकडे यातली एकही गोष्ट नाही तर त्यांनी कमीत कमी एक तरी गोष्ट या होळीच्या निमित्ताने आपल्याला आपल्या घरात आणायची आहे.
तर आपल्याला या सगळ्या गोष्टी आपण आणलो तर आहोत, पण त्याची आपल्याला सेवा सुद्धा करायची आहे. ते म्हणजे स्वच्छ आपलं आता स्वस्तिक आहे, लक्ष्मीची पावलं आहेत, आपलं श्री यंत्र आहे, कासव आहे, आपलं तोरण आहे, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते स्वच्छ ठेवा, त्याची रोज काळजी घ्या, त्यांची सेवा करा. आपण या गोष्टी घरामध्ये आणल्या तर आपल्या घरामध्ये खूप चेंज होईल, म्हणजे अगदी आपल्या घरातील वातावरण हे पॉझिटिव्ह होईल. जे निगेटिव्ह एनर्जी आहे तर त्या निगेटिव्ह एनर्जी हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. आणि आपण आता जी कष्ट करत होतो पण आपल्याला नशिबाची साथ ही कुठे ना कुठे भेटत नव्हती, आपल्याला व्यवस्थित यश मिळत नव्हतं, पण या सगळ्या गोष्टींच्या पॉझिटिव्ह इफेक्टमुळे आपल्याला नक्कीच आपल्या कामामध्ये यश मिळणार आहे. प्रत्येकांची घरातील प्रत्येकांची प्रगती होणार आहे. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल किंवा हा व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला महत्त्वाचा वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि ज्या तुमच्या मैत्रिणी असतात त्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.